तर राऊतांना सकाळी उठून विष ओकायची सवय, आम्हाला कुणाचा पक्ष फोडायचा नाही, स्वतःहून आलेल्यांचं स्वागत करणार, दरेकरांचं प्रत्युत्तर. वंचित बहुजन आघाडी संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका बळावर स्वबळावरतीच लढणार, सुजात आंबेडकर यांचं वक्तव्य.
तसं काय चाललंय अजून?
भाजप आणि मित्रपक्ष सोडून इतरांशी युती करण्यास आम्ही सकारात्मक, मात्र भाजपसोबत जाणार नाही, वंचितचे नेते सुजात आंबेडकर यांचं वक्तव्य.
तिकडे उभा करा आणि चहा प्यायला या इकडे.
पटोले यांना एकट्यात विचारा, भाजपनं मेहनत केल्यानं जिंकले असं ते म्हणतात. भंडाऱ्यातील कार्यक्रमात चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. काँग्रेस निराश होऊन मतदानाची चोरी केल्याचा आरोप लावत आहे, बावनकुळेंचा विरोधकांवर निशाणा. शक्तीपीठ महामार्ग सोलापूर, सांगली आणि कोल्हापुरामधील इतर मार्गाने चालवण्याची चर्चा सुरू. फडणवीसांच्या अनौपचारिक गप्पांमध्ये माहिती. तर याला राजू शेट्टींचा विरोध. 12ही जिल्ह्यांमधून महामार्गाला विरोध, मग हा अट्टहास कशासाठी, राजू शेट्टींचा सवाल. कर्ज काढून शक्तीपीठ महामार्ग का करताय? विरोध असतानाही शक्तीपीठ महामार्गासाठी अट्टहास का, राजू शेट्टींचा सवाल. सोलापुरातील 4 नव्हे तर 5 माजी आमदार भाजपच्या वाटेवर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे यशवंत मानेंचा दावा, तर पक्षाच्या वरिष्ठांकडून आमच्याशी संपर्क नसल्याचीही माहिती. पंकजा मुंडे याच गोपीनाथ मुंडेंच्या खऱ्या वारसदार, प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. मुंडेंच्या राजकीय वारसाबद्दलचा प्रश्न भुजबळांनी सुरू केला. तुम्हाला कुणी अधिकार दिला? आताच भाऊ बहीण एकत्र आलेत, कशाला मिठाचा खडा टाकताय, महाजनांचा सवाल. तर हा अधिकार करुणा मुंडेंना नाही असंही केलं स्पष्ट. पतीची अब्रुवेशीवरती टांगून नका एवढं करा, गोपीनाथ मुंडेंच्या खऱ्या वारसदारावरील विधानानंतर प्रकाश महाजनांचा करुणा मुंडेंना टोला. गोपीनाथ मुंडेंच्या वारसासंदर्भातल्या विषयाची छगन भुजबळ यांच्याकडून सुरुवात. गोपीनाथ मुंडेंचा वारसदार ठरवायला भुजबळ हे तलाठ्याच्या भूमिकेत आहेत का, प्रकाश महाजन यांचा टोला.
चहा घ्या घ्या हो. घे ना, चहा पिते म्हातारं.
मुंडेंच्या वारसाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगेंचा पुन्हा एकदा भुजबळांवर निशाणा. ज्यांच्याकडे रक्ताने हात माखलेले लोक आहेत ते ज्ञान देतात, जरांगेंची टीका.
मी बोललो तर चालतंय.
एमसीएच्या निवडणुकीमध्ये पार्श्वभूमीवरती आता भेटीगाठी वाढल्या. प्रताप सरनाईकांनंतर प्रसाद लाड यांनी शरद पवार यांची भेट घेतली. डिसेंबर महिन्यामध्ये एमसीएच्या निवडणुका पार पडणार. काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांनीही पवारांची भेट घेतली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचा सोमवारी मुंबईमध्ये निर्धार मेळावा. आदित्य ठाकरे मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात बोलणार. वरळी एनएससीआय डोम या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता मेळाव्याचं आयोजन. संकल्प विजयाचा मुंबई जिंकण्याचा मेळाव्याच्या बॅनरवर उल्लेख. भंडाऱ्याच्या बेला परिसरामध्ये 150हून अधिक तरुणांचा शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. आदिती तटकरेंच्या बॅनरवरती रायगडचे राखणदार असा उल्लेख. रायगडच्या रोहा तळाघर महादेववाडीमध्ये बॅनर लावला. तटकरेंच्या बॅनरची सर्वत्र चर्चा. भरत गोगावलेंकडून आगामी निवडणुकांसाठी रायगडमध्ये स्वबळाचा नारा. महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर 2 पावलं मागे यायला हवं, अन्यथा एकला चलोरेची भूमिका, गोगावलेंचं वक्तव्य. तर जागा वाटपाचा तिढा न सुटल्यास कुणाच्या पाठीमागे लागणार नाही असंही केलं स्पष्ट. आगामी निवडणुकीमध्ये आरेला कार्य करण्याची वेळ आली तरी चालेल, मात्र टीकेला चोख उत्तर द्या. रायगडच्या रोह्यामध्ये अनिकेत तटकरे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. तर रोहा कोणाची वैयक्तिक मालमत्ता नाहीये, प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार, गोगावलेंचं प्रत्युत्तर.
काय रे?
दत्तात्रय भरणेंनी शासनाचं काम केलंय, संघटनेचं नाही.
नाही नाही, खायचं ते पण खा, बोल सकाळ चांगलं असतं तर खा.
भरणेंना संघटना कौशल्य जमत नाही. राष्ट्रवादीच्या यशवंत मानेंची प्रतिक्रिया. जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांच्या नेतृत्वाखाली संघटन कौशल्य शिकलो, मानेंचं
दोन आणलं. नाही, खात नाही.
दी मायाला दी दोन पोळी.
वक्तव्य. सोलापुरातील पक्षाची गळती रोखण्यासाठी भरणेंकडे संपर्क प्रमुख पद.
बोललं पण ते बोलते थोबाड.
हा. अरे,
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा द्यावा, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची मागणी.
असंच बोलतो तुझ्यात मग आता मला थोबाड म्हणलं.
लोकसभेत शिवसेनेने काँग्रेसचा आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते, चंद्रकांत रघुवंशींची प्रतिक्रिया.
हे मग.
बोला
नंदुरबारमध्ये आगामी निवडणुकीमध्ये महायुती एकत्र दिसणार. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी महायुतीसोबत लढण्याची तयारी दर्शवली. जिल्ह्यामध्ये महायुती झाल्यास इतर पक्षांना फायदा होणार नाही, रघुवंशी यांचं वक्तव्य. पाचोरामध्ये शिवसेनेनंतर गिरीश महाजन यांच्याकडून देखील स्वबळाचे संकेत. महायुतीत काम यावेळेस महायुती ही कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. टोकाची भूमिका घेतल्यास काही ठिकाणी स्वबळाचा निर्णय घेतला जाईल, महाजन यांचं वक्तव्य. धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेची स्वतंत्र लढण्याची तयारी, तर दुसरीकडे मनसेसह महाविकास आघाडीकडून देखील एकत्र मोर्चे बांधणी.
चांगलं आहे ना, खा. मला काय आणली किती झाली तुझं चालली.
आमदार प्रवीण स्वामींनी घेतली मविआच्या घटक पक्षांची भेट. रत्नागिरीमध्ये आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं राजकीय डावपेचांना सुरुवात.
काय कमी जायचं होतं
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निवडीसाठी हालचालींना वेग.
जाऊन आली बाबा.
भाजपकडून इच्छुक उमेदवारांची यादी तयार करण्याचं काम सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील गुप्त बैठकांचं आयोजन. निवडणुकीच्या तोंडावर नवी मुंबई महापालिकेच्या सर्वपक्षीय माजी नगरसेवकांची दिवाळी गोड. पालिकेकडून माजी नगरसेवकांसाठी कोट्यवधी रुपयांच्या कामांना मंजुरी. महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी 2 ते 3 कोटी रुपयांची कामं मंजूर केल्याची माहिती. प्रणिती शिंदेंनी पूरग्रस्तांना कसलीही मदत केली नाही, सुजात आंबेडकरांची प्रणिती शिंदेंवर टीका. वंचितच्या उमेदवाराला खरेदी करण्यासाठी पैसे घालवले, सुजात आंबेडकरांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींच्या जीवनावरती आधारित पुस्तकाचं आज प्रकाशन होणार. मोदीज मिशन या पुस्तकाचं आज प्रकाशन केलं जाणार. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत फडणवीसांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन केलं जाणार. सुप्रसिद्ध वकील आणि लेखक बर्जिश देसाई यांनी पुस्तक लिहिल्याची माहिती. नागपूर आता संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादनाचं प्रमुख केंद्र असणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. सोलार डिफेन्स अँड एरोस्पेस प्रकल्पाला मिहानमधील 223 एकर जमिनीचं हस्तांतरण. पुण्याच्या खडकवासलामधील NDA मध्ये 2 आठवड्यात आणखी एका छात्राचा मृत्यू. संरक्षण मंत्रालयाच्या जनसंपर्क विभागाने या संदर्भात माहिती दिली. RSSची कार्यपद्धत अवैध आणि बेकायदेशीर, वंचितच्या सुजात आंबेडकरांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर आरोप.
गार झालं की
तर RSS उभारलेल्या निधीवरती टॅक्स भरतो का, सुजात आंबेडकरांचा सवाल. तर RSS वरती बंदी घालण्याची मागणी करणारे लोक राष्ट्रद्रोही आहेत, चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर. भविष्यामध्ये नारायण कुचे यांच्यावरती मोठी जबाबदारी येणार. दिवाळीच्या कार्यक्रमात अर्जुन खोतकर यांच्याकडून आमदार कुचे यांचं कौतुक. पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या निवासस्थानी राम शिंदेंची भेट. राजेंद्र फाळकेंनी नुकताच राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. अनेक वर्षांपासून राजकीय विरोधक एकत्र आल्या.
केलेला दहिसर रिव्हर या फेस्टला भेट दिली. नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, शिंदेंचं नागरिकांना आश्वासन. पुण्यातल्या राजगड किल्ल्यावरती दिवाळीनिमित्त शिवप्रेमींकडून स्वच्छता मोहिमेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन. आई पद्मावती मंदिरामध्ये श्रींची पूजा आणि अभिषेक करत दिवाळी साजरी. हर्षवर्धन सपकाळ यांचा दिवाळीनिमित्त भेटवस्तू घेऊन जाणारा ट्रॅक्टर चिखलात फसला. ग्रामस्थांच्या मदतीनं ट्रॅक्टरला चिखलातून बाहेर काढण्यात यश. सपकाळ यांच्याकडून आदिवासी भागात जाऊन दिवाळी साजरी. चिपळूणमध्ये भजनामध्ये भास्कर जाधवांनी धरला ठेका. दिवाळीत भक्तिमय वातावरणामध्ये भास्करराव जाधव तल्लीन. दिवाळीच्या पारंपरिक उत्सवामध्ये भास्करराव जाधवांचा संपूर्ण परिवार एकत्रित दिसतो. इंदापुरात कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी गजेढोल वाजवला. बाबीर देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर ग्रामस्थांसोबत भरणेंचा ठेका. तर बाबीर देवाच्या यात्रेच्या निमित्तानं गजेढोल नृत्य स्पर्धा घेतल्या जातात. पुणे महानगरपालिकेची कनिष्ठ अभियंता पदं भरणार. निवड झालेल्या उमेदवारांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी नोकरी उपलब्ध होणार. सुधारित जाहिरातीनुसार पदभरती करण्याचा निर्णय पालिकेनं घेतला. छटपूजा आणि दिवाळीनिमित्त नागपूर पुणे आणि नागपूर मुंबई स्पेशल ट्रेन चालणार. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनाचा निर्णय. यामुळे नागरिकांचा प्रवास सोयीचा होणार. कर्जत यार्ड पुनर्बांधणीसाठी सलग ब्लॉक घेण्याचं नियोजन. 24 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर पर्यंत विशेष ब्लॉक असणार. कर्जत खोपोली दरम्यान अप आणि डाऊन लोकल सेवा उपलब्ध नसणार. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 22 ठिकाणी चार्जिंग स्थानकं उभारणार. नागरिकांना विद्युत वाहन चार्जिंग करण्याची सुविधा महापालिका उपलब्ध करून देणार. खासगी कंपनीला काम देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात. अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये म्हसोबा बळीराजा उत्सव साजरा. 15 फूट उंचीचा म्हसोबा श्रद्धेचा केंद्रबिंदू ठरला, तर म्हसोबाची ग्रामस्थांकडून पूजा. सुशांत सिंह राजपूत आत्महत्येप्रकरणी सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट सादर. सीबीआयच्या क्लोजर रिपोर्टवरती सुशांत सिंग राजपूतचं कुटुंब असमाधानी. क्लोजर रिपोर्टला राजपूत कुटुंबीय कोर्टात आव्हान देणार. गुंड निलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून आदेश जारी. 15 वर्षांच्या मुलीला धमकावण्याचा प्रयत्न आणि कुटुंबावरती हल्ला करण्याचा प्रयत्न. 50 ते 60 लोक कुऱ्हाडी आणि कोयते घेऊन आले होते, भाजप नेते किरीट सोमय्या यांचं वक्तव्य. रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरामध्ये मद्यप्राशन करणाऱ्या शिवप्रेमींकडून चोप. ट्रेकिंगसाठी जाताना शिवप्रेमींना परप्रांतीय युवक मद्यप्राशन करताना आढळले. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल. शिवप्रेमी आणि गडप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त. धुळ्याच्या शिरपूरमधील भेसळयुक्त दुधाचा व्हिडिओ व्हायरल. दूध उकळल्यावरती रबरास यावेळेस रबरास सारखं हे दूध झाल्याचं व्हिडिओतून झालं उघडकीस. संबंधित दूध विक्रेत्यांवरती कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. शिरपूरमधील दुधातील भेसळीनंतर अन्न आणि औषध प्रशासन खडबडून जागं. दुकानातील दुधाचे नमुने घेण्यासाठी एफडीएचं पथक शिरपूरमध्ये दाखल. दुधात भेसळ केल्याचा व्हिडिओ झाला होता व्हायरल, तर दुधाच्या नमुन्यांची तपासणी करून शहानिशा केली जाणार.
साताऱ्यातील कास पठाराजवळील रस्त्यावरती रानगव्याचं दर्शन. मोबाईलमध्ये रानगव्यांचे संपूर्ण कळपाचं दर्शन चित्रीकरण, तर रानगव्याच्या दर्शनानं पर्यटकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण. 12वीच्या परीक्षेचे अर्ज भरण्यासाठी 3 नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ. विलंब शुल्कासह हे अर्ज सादर करावे लागणार. परीक्षा शुल्क मंडळाकडे जमा करण्यासाठी 7 नोव्हेंबर पर्यंत मुदत. 10वीचे अर्ज भरण्यासाठी 27 ऑक्टोबर पर्यंतची मुदत.
माया.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग 10 पदरी होणार. मार्गाच्या 10 पदरीकरणाचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात. MSRDC लवकरच राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवणार. फटाक्यांच्या आतषबाजीवरती निर्बंध धोरण आखण्यासाठी ऑनलाईन याचिका.
12वीचा अर्ज भरतो का?
एका पर्यावरणवादी संस्थेकडून कोर्टात धाव. रात्री 10 नंतर फटाके फोडण्यावरती बंदी घालावी, तसेच फटाके केवळ सणापुरते मर्यादित ठेवण्याचीही मागणी.
3 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे.
पावसामुळे मुंबईच्या हवेत सुधारणा. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासूनच मुंबईची हवा खालावली होती.
भर माझा आहे.
मागील 2 दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाळी वातावरण. ऐन दिवाळीमध्ये राज्यभर पाऊस कोसळणार. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टी भागात पाऊस होण्याची शक्यता. पुढील 3 दिवस हवामान बदलणार असल्याचा अंदाज. मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज.
म्हातारी, हे म्हातारी, राज्यभर ऑक्टोबर अखेर मुसळधार व कडकडाटाचा पाऊस.
मुंबईत गेल्या काही दिवसांमध्ये तापमानात वाढ, उकाडा आणि उन्हामुळे नागरिक मोठे हैराण.
पुढील 3 दिवस रेड अलर्ट केले.
पुणे शहरामध्ये काल संध्याकाळपासून रात्रभर रिमझिम पाऊस बरसला.
आता इथनं 3 दिवस.
उकाड्यानं त्रस्त झालेल्या पुणेकरांना काहीसा दिलासा.
आता आपण शांत राहूया. ही हम्म, हां.
सकाळपासूनच ढगाळ वातावरण. सिंधुदुर्गमध्ये जोरदार अवकाळी पावसाची हजेरी, पिकांचं मोठं नुकसान.
हम्म.
पावसामुळे शेतकरी हवालदिल. ऐन दिवाळीमध्ये सोलापूरला मुसळधार पावसानं झोडपलं. सोलापूरला पावसाचा इशारा दिल्यानंतर धुवाधार पावसाची हजेरी, शेतकरी संकटात. नांदेडमध्ये अतिवृष्टीमुळे गुलाबाचा सुगंध हरवला, तर शासनाकडून फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणतीही मदत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. शेतात अजूनही पाणी साचून असल्यानं पिकं सडून जात असल्याची शेतकऱ्यांकडून खंत व्यक्त. धुळे शहरामध्ये भाजीपाल्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले. मेथी 30 रुपये तर कोथिंबीर 40 रुपये जुडी. पावसानं भाजीपाल्याची आवक कमी झाल्यानं भाजीपाल्याचे दर वाढले. सोलापूरच्या करमाळ्यामध्ये 131 शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचं वाटप. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर वाटप.
ना ना, ट्रॅक्टरचं वाटप करमाळ्यात झालं बघ.
आमदार नारायण पाटलांच्या हस्ते शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचं वाटप. महापुरानं पीडित असलेल्या शेतकऱ्यांना अजूनही मदत केली नाही. सरकारकडून मदत न मिळाल्यानं शेतकऱ्यांना अश्रू अनावर. सरकारनं कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पिंपरी चिंचवडमध्ये जुन्या पुणे मुंबई रस्त्यावरती टँकरमधून ऑइल गळती. 20 ते 22 दुचाकी घसरून पडल्या. काही दुचाकीस्वार किरकोळ जखमी. अग्निशमन दलाकडून ऑनलाईन वरती यावेळेस या ऑइलवरती माती टाकून रस्ता सुरळीत केल्याची माहिती. जोगेश्वरी JMS business park इमारतीमध्ये आग लागल्याप्रकरणी मनसे आक्रमक. विकासक आणि तत्कालीन पालिका अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, मनसेचे संदेश देसाई यांची मागणी. अहिल्यानगरमध्ये जुन्या भांडणाच्या रागातून युवकाला अमानुष मारहाण. नेवासा तालुक्यातील सोनईमधली घटना. तरुणाला बळजबरीनं गाडीत बसून निर्जन स्थळी नेत क्रूरपणे मारहाण. जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप.
काय तर तीनदा पाणी
अहिल्यानगरमधील मारहाणीच्या घटनेचा वंचितकडून निषेध व्यक्त.
तीनदा पाणी द्यायचं.
मारहाण करणाऱ्या गुंडांवरती मकोका अंतर्गत कारवाई करा, प्रकाश आंबेडकरांची मागणी. प्रकाश आंबेडकर पीडित तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेणार.
पोलीस आणि आयबीएसचे लोक माझा पाठलाग करतायत, सोनम वांगचूक यांच्या पत्नी गीतांजली यांचा आरोप. तर सोनम वांगचूक सध्या जोधपूरच्या मध्यवर्ती कारागृहात. जळगावमध्ये पोलिसांच्या तावडीतून बेड्यांसह 2 आरोपी पसार. शाकीर शाह, अरमान शहा आणि अमजद शेख फकीर कुरेशी असं पसार झालेल्या आरोपींचं नाव. 2 फरार आरोपींविरोधात अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल. सानसैली घाटात अपघातामध्ये मृत्यू झालेल्या कुटुंबियांना राष्ट्रवादीच्या अभिजित मोरेंकडून 10,000 आर्थिक मदत. अस्तंबा कृषीच्या यात्रेतून परतणाऱ्या 8 भाविकांचा अपघातात झाला होता मृत्यू. सायनसैली घाटामध्ये अपघात झालेल्या भाविकांच्या हरवलेल्या वस्तू आमदार राजेश पाडवींच्या कलावती फाउंडेशननं परत केल्या. कपडे, पैसे, मोबाईल अपघातामध्ये पडले होते. हरवलेल्या वस्तू परत मिळाल्यानं भाविकांकडून समाधान व्यक्त. पुण्याच्या कोरेगाव पार्क या ठिकाणी फटाके वाजवताना झालेल्या वादातून तरुणावरती शस्त्रानं वार. या प्रकरणी पोलिसांकडून दोघांना अटक. याबाबत एका तरुणानं कोरेगाव पार्क पोलिसात तक्रार दिल्याची माहिती. विवाहाच्या आमिषानं फसवून यावेळेस फसवणूक करणारी नागपूरमधील तरुणी गजाआड. पुण्यातील बिबवेवाडीतील ज्येष्ठाचे 11.5 लाख रुपयांची फसवणूक. हर्षला राकेश डेंगळे असं अटक करण्यात आलेल्या तरुणीचं नाव. बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 3 या परिसरामध्ये नशेखोर तरुणाकडून गाड्यांची तोडफोडीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. नशेखोर तरुणाचा पोलिसांकडून शोध सुरू. धुळ्याच्या बाळापूरमध्ये चाकून वार करून नागरिकाची हत्या, तर नागरिकांची लूटमार करत असल्याचंही समोर. आरोपींना तातडीनं अटक करण्याची ही मागणी. बाळापूर फागणे या ग्रामस्थांचं या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. पुण्याच्या खेडमधील रेटवडी भागात बिबट्याचा चिमुकल्यावर जीवघेणा हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकला गंभीर जखमी. बिबट्याचे हल्ले वाढल्यानं रेटवडी परिसरात दहशत. एक महत्वाची बातमी आहे. बंगळुरूमध्ये 80 रुपये देऊन मतदारांची नावं हटवल्याचं कळतंय. कथित मतचोरी प्रकरणी नेमलेल्या SIT तपासामध्ये सगळं काही निष्पन्न झालेलं आहे. या प्रकरणी 6 जणांवरती संशय व्यक्त करण्यात आलेला आहे. आळंद मतदारसंघात संगणकीय प्रणालीच्या माध्यमातून नावं हटवण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. कार्यकर्त्यांनी बेईमानी केली तर 5 वर्ष दरवाजे बंद राहणार असं बावनकुळे म्हणतात. भंडाऱ्यातील सर्वांचे व्हॉट्सअप सर्व्हेलन्सवर टाकलेत असंही बावनकुळेंनी म्हटलंय. तर लोकसभेत ताकद का लावली नाही, बावनकुळेंचा कार्यकर्त्यांना हा सवाल आहे. भंडारा आपल्या हातून गेल्यावर खाली मान करून चालावं लागेल. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना बावनकुळे यांचं हे वक्तव्य आहे.
त्या तिच्यापाशी बसा. टेकून आपलं.
आपल्या पक्षाची इज्जत कोणाला हवी असताना एक जरी
तिथं आवाज जातो.
ती बावनकुळे आले ना,
कार्यकर्ते
काय करू मग?
इथं बसू का?
पंकज फडणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे
इथं टेकून बसते ठिक्याला.
ते 56 कुळ्यानं कर्जमाफी केलेली आहे ना.
बंद केल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही काय का बंगळे
बावनकुळे साहेब, कर्जमाफी केली पाहिजे आहे.
का पंकज, तुम्ही यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्क्युलर पण टाकणार, तसे भंडाऱ्यातले सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्क्युलर पण टाकले आहे.
अजेंडा आहे तुमचा.
कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्क्युलर पण नाही, कोण काय फेकतो आम्हाला माहित नाही. लोकसभेला सांगितलं होतं 10 मताची लढाई आहे, 51% लढाई तर का लावली नाही? आणि आता काय गॅरंटी आहे तुमची? उद्या पंकज भोयर, परिणय फुके आणि चंद्रशेखर बावनकुळेंना भंडारा आपल्या गेल्यावर खाली करून टाकावी लागेल, खाली असं फोन चालवावं लागेल, त्याची काय गॅरंटी आहे तुमची? तुम्ही मला आणि परिणय फुकेला, पंकज भोयरला बोलू नका.
हेडलाईन्स प्रस्तुत करता पीतांबरी दीपशक्ती, पूजेचा संस्कार व्हावा घरोघरी.
TV9 Marathi, Marathi एकमेव.
2029 पर्यंत कुठेही जाणार नाही. MMR रिजनमध्ये काही ठिकाणी वेगळे लढणार, काही ठिकाणी युतीत लढणार. नागपूरमधील अनौपचारिक गप्पांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची माहिती. धंगेकरांना पक्षातून काढून टाकावं असं काहींचं मत. मग नवी मुंबईचं काय? नवी मुंबईत तर माझे गुंडांशी संबंध आहेत अशी वक्तव्य ऐकायला आली आहेत. उदय सामंतांची नाव न घेता गणेश नाईकांवर टीका. खालच्या स्तरावरच्या कार्यकर्त्यांनी महायुतीमध्ये कटुता येईल असं वक्तव्य करू नये, उदय सामंतांच्या वक्तव्यावर प्रवीण दरेकर यांचं आवाहन. रवींद्र धंगेकरांनी ट्विटरवरचा शिवसेनेचा फोटो हटवला. सत्यमेव जयते, पुणेकर फर्स्ट या धंगेकरांच्या कॅप्शनची चर्चा. भाजपमधीलच काही लोकांचा मला पाठिंबा, भाजप विरोधात नव्हे विकृती विरोधात लढतोय. मोहोळांविरोधात रवींद्र धंगेकर आक्रमक. कितीही राजकीय किंमत मोजावी लागली तरी चालेल, महावीरांचं देऊळ विद्यार्थी हॉस्टेल होईपर्यंत लढत राहणार असंही केलं स्पष्ट. 5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढला आणि मी जाहिरात करतो असं सांगितलं. व्यावसायिक निलेश नवलखा यांच्या व्हिडिओबाबत मोहोळ यांचं स्पष्टीकरण. शहराची राजकीय संस्कृतीची एका माणसामुळे वाट लावू देऊ नका, धंगेकरांवर निशाणा. धंगेकरांचे बोलविते धनी सरकारमध्ये बसले, संजय राऊत यांचा आरोप. तर हा मोहोळ विरुद्ध भाजपमधील एका गटातील संघर्ष आणि रवींद्र धंगेकर हा त्यातील मोहरा, संजय राऊतांचा दावा. धंगेकरांसारखा माणूस ठाकरेंच्या पक्षात गेला पाहिजे, संगीता तिवारींची प्रतिक्रिया. रवींद्र धंगेकरांना त्यांचा आवाज बंद केला जात असेल तर चुकीचं, धंगेकरांना शांत करताय म्हणणं तुम्हाला सत्ता महत्वाची आहे, संगीता तिवारी यांचं वक्तव्य. मेधा कुलकर्णींना मानसिक रोग तज्ञांकडे न्यायला हवं, मेधा कुलकर्णींचं काम शून्य, पक्षातही स्थान नाही, संगीता तिवारी यांची मेधा कुलकर्णींवर टीका.
एका ठेकेदाराकडून 21 सत्ताधारी आमदारांना डिफेंडर कार भेट. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा मोठा आरोप. डिफेंडर मिळालेले आमदार कोण लवकरच समजेल. बुलढाण्यातील डिफेंडर 21 मधील एक आहे का की 22वी आहे, सपकाळांचा सवाल. भाजपमध्ये नाही तर भांडूप आणि मातोश्री यांच्यातच वाद सुरू आहे. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचा राऊतांना प्रत्युत्तर. भाजपमध्ये अंतर्गत संघर्ष आणि धंगेकर हा मोहरा, राऊतांनी केला होता आरोप. माझी कामं बंद पाडण्यासाठी मोहोळ यांनी मनपा अधिकाऱ्यांवर दबाव आणला. व्यावसायिक निलेश नवलखा यांचा आरोप. जैन असल्यानं त्रास दिल्याचाही दावा. मोहोळ यांच्या जवळचे लोक सोशल मीडियावर जेलमध्ये टाकण्याच्या धमक्या देत आहेत, नवलखा यांचा आरोप. आम्हाला तर काँग्रेसचा पंतप्रधान करायचा होता. मुंबईत स्वबळावर लढण्याच्या भाई जगताप यांच्या भूमिकेवर राऊतांचा टोला. मुंबईत मराठीच महापौर करण्याचा निर्धार असल्याचंही ठाम मत. मुंबई पालिकेच्या निवडणुकीबाबत वरिष्ठ निर्णय घेतील, नेत्यांनी आपली भूमिका मांडली आहे. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. तर भाई जगताप यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडल्याचाही वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य. सेक्युलर मतांचं विभाजन होऊ नये ही समाजवादी पक्षाची भूमिका, समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांचं वक्तव्य. मात्र काँग्रेसनं कायम शेवटच्या क्षणी मूर्ख बनवल्याचाही आरोप. काँग्रेसमुळे इंडिया आघाडी राहणार नाही असंही वक्तव्य. तर समाजवादी पक्ष मतांचं विभाजन करून भाजपला मदत करू इच्छितो, संजय राऊत यांचा आरोप. समाजवादी पक्ष मतांचं विभाजन करण्यात सफल होणार नाही, राऊतांकडून विश्वास व्यक्त. अदिती तटकरेंच्या बॅनरवर रायगडचा राखणदार असा उल्लेख. रायगडच्या रोहा तळाघर महादेववाडीमध्ये लावला बॅनर. तटकरेंच्या बॅनरची जोरदार चर्चा.
ब्रेकनंतर बातमी नागपूरमधून आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी भाऊबीज साजरी केलेली आहे. यावेळी संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. अत्यंत साध्या पद्धतीनं फडणवीसांनी भाऊबीज साजरी केलेली आहे. महादेवी हत्तीणीची आरोग्य तपासणी करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. माजी न्यायमूर्ती दीपक वर्मांच्या नेतृत्वाखालील उच्च अधिकारी समितीचे हे आदेश आहेत. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी परवानगी घ्या, आवश्यक त्या सगळ्या परवानग्या 20 दिवसात घ्या असे आदेश देखील या समितीने दिलेले आहेत. या बातमीसह आता मी इथेच थांबतोय. नमस्कार.
TV9 Marathi एक.
2029 पर्यंत कुठेही जाणार नाही. MMR रिजनमध्ये काही ठिकाणी वेगळे लढणार, काही ठिकाणी युतीत लढणार. नागपूरमधील अनौपचारिक गप्पांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची माहिती. धंगेकरांना पक्षातून काढून टाकावं असं काहींचं मत. मग नवी मुंबईचं काय? नवी मुंबईत तर माझे गुंडांशी संबंध आहेत अशी वक्तव्य ऐकायला आली आहेत. उदय सामंतांची नाव न घेता गणेश नाईकांवर टीका.
खालच्या स्तरावरच्या कार्यकर्त्यांनी महायुतीमध्ये कटुता येईल असं वक्तव्य करू नये, उदय सामंतांच्या वक्तव्यानंतर प्रवीण दरेकर यांचं आवाहन. रवींद्र धंगेकरांनी ट्विटरवरचा शिवसेनेचा फोटो हटवला. सत्यमेव जयते, पुणेकर फर्स्ट या धंगेकरांच्या कॅप्शनची चर्चा. भाजपमधीलच काही लोकांचा मला पाठिंबा, भाजप विरोधात नव्हे विकृती विरोधात लढतोय. मोहोळांविरोधात रवींद्र धंगेकर आक्रमक. कितीही राजकीय किंमत मोजावी लागली तरी चालेल, महावीरांचं देऊळ विद्यार्थी हॉस्टेल होईपर्यंत लढत राहणार, असंही केलं स्पष्ट. 5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढला आणि मी जाहिरात करतो असं सांगितलं. व्यावसायिक निलेश नवलखा यांच्या व्हिडिओबाबत मोहोळ यांचं स्पष्टीकरण. शहराची राजकीय संस्कृतीची एका माणसामुळे वाट लावू देऊ नका, धंगेकरांवर निशाणा. धंगेकरांचे बोलविते धनी सरकारमध्ये बसले, संजय राऊत यांचा आरोप. तर हा मोहोळ विरुद्ध भाजपमधील एका गटातील संघर्ष आणि रवींद्र धंगेकर हा त्यातील मोहरा, संजय राऊतांचा दावा. धंगेकरांसारखा माणूस ठाकरेंच्या पक्षात गेला पाहिजे, संगीता तिवारींची प्रतिक्रिया. रवींद्र धंगेकरांना त्यांचा आवाज बंद केला जात असेल तर चुकीचं, धंगेकरांना शांत करताय म्हणणं तुम्हाला सत्ता महत्वाची आहे, संगीता तिवारी यांचं वक्तव्य. मेधा कुलकर्णींना मानसिक रोग तज्ज्ञांकडे न्यायला हवं, मेधा कुलकर्णींचं काम शून्य, पक्षातही स्थान नाही, संगीता तिवारी यांची मेधा कुलकर्णींवर टीका. एका ठेकेदाराकडून 21 सत्ताधारी आमदारांना डिफेंडर कार भेट, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा मोठा आरोप. डिफेंडर मिळालेले आमदार कोण लवकरच समजेल. बुलढाण्यातील डिफेंडर 21 मधील एक आहे का की 22वी आहे, सपकाळांचा सवाल. भाजपमध्ये नाही तर भांडूप आणि मातोश्री यांच्यातच वाद सुरू आहे. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ. दिवाळी साजरी केल्यानं मुलांना मारहाण करण्यात आली. कांदिवलीतील चारकोपच्या गॅलेक्सी हाईट्स मधील ही घटना आहे. मुलांना मारहाण केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. चारकोप पोलिसांकडून या प्रकरणी आता अधिक तपास सुरू आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांकडून दोषींवर कारवाईची मागणी केली जाते. कर्जत यार्ड पुनर्बांधणीसाठी सलग ब्लॉक घेण्याचं नियोजन. 24 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर पर्यंत विशेष ब्लॉक असणार. कर्जत ते खोपोली दरम्यान अप आणि डाऊन लोकल सेवा उपलब्ध नसणार. पावसामुळे मुंबईच्या हवेत सुधारणा. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासूनच मुंबईची हवा खालावली होती. मागील 2 दिवसापासून मुंबईत पावसाळी वातावरण. मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ, उकाडा आणि उन्हामुळे नागरिक हैराण. फटाक्यांमुळे ठाण्यात हवा आणि ध्वनी प्रदूषण. नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजनासह दिवाळीच्या 4 दिवसात हवेची गुणवत्ता ढासळली. प्रदूषणाच्या पातळीत 11% वाढ, ध्वनी प्रदूषणातही 3 टक्क्यांनी वाढ. कल्याणजवळ उंबर्डे गाव आधारवाडी जेल रोड परिसरात भंगार दुकानाला भीषण आग. फटाक्यांमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती. आगीमुळे परिसरात पसरले धुराचे लोट. सुदैवानं जीवितहानी नाही.
आता पाहणार आहोत हेडलाईन्स. हेडलाईनचे प्रस्तुत करता घरकुल मसाले. दे रोजच्या जेवणाला मायेची चव घरकुल मसाले. धंगेकरांकडून मोहोळ यांच्या गाडीचा व्हिडिओ शेअर. गाडी कोथरूडच्या बढेकर बिल्डरची असल्याचा धंगेकर यांचा आरोप. तर मोहोळांनी शासकीय यंत्रणा बिल्डरांच्या दारी गहाण ठेवली, धंगेकरांची टीका. धंगेकर जे तुम्ही करताय ते चंद्रकांत पाटील यांनी करायला हवं होतं. रमेश पाटील यांचा धंगेकरांना फोन, ऑडिओ क्लिप व्हायरल. तर तुमची मला भीती वाटते, धंगेकरांचं मिश्किल वक्तव्य. धंगेकरांना पक्षातून काढा म्हणत असतील तर शिंदेंवर टीका करणाऱ्या गणेश नाईकांचं काय करायचं, उदय सामंतांचा सवाल. सांगलीत जयंत पाटील यांच्या कारखान्याचं नाव रात्री अज्ञातानं बदललं. राजाराम बापू कारखान्याचं नाव बदलून राजे विजय डफळे असं लिहिलं. भंडाऱ्यातील सर्वांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकले, बावनकुळेंचं खळबळजनक वक्तव्य. तर कार्यकर्त्यांनी बेईमानी केली तर 5 वर्ष दरवाजे बंद करणार, बावनकुळेंचा इशारा. अहिल्यानगरमध्ये जुन्या भांडणाच्या रागातून तरुणाला अमानुष मारहाण. मारहाणीत तरुणाचा एक डोळा निकामी, 10 जणांवर गुन्हा दाखल. अहिल्यानगरमध्ये तरुणाला झालेल्या मारहाणीचा वंचितकडून निषेध. मारहाण करणाऱ्या गुंडांवर मकोका अंतर्गत कारवाई करा, प्रकाश आंबेडकर यांची मागणी. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यात खासगी ट्रॅव्हल्स बसला आग, 12 जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. जखमींवर कुर्नूल सरकारी रुग्णालयात उपचार सुरू.
जाऊ दे. डबा ती दिला का भरून त्याला? बर, जाऊ दे.
तर चला मित्रांनो, आपण आता बंद करत आहोत बातम्या बघायच्या. आता आपण बातम्या स्टॉप केल्या आहेत मित्रांनो. तर कोणी कमेंट केली काय बघू द्या. हाय हाय गणित दादा, ठीक आहे. तर आता आपण बातम्या थांबवलेल्या आहेत, तर लाईव्ह बंद करत आहोत.